मुलुंड पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या पादचारी पुलाचे बांधकाम निधीअभावी दीर्घकाळ रखडले होते. हा पूल एफ ओ बी पन्नास वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता, मात्र दोन हजार चोवीस मध्ये तो पाडण्यात आला. त्यानंतरच्या कालावधीत केवळ पन्नास टक्केच काम पूर्ण झाले असून नवीन पुलासाठी लागणाऱ्या चाळीस गर्डरपैकी चोवीस गर्डर बसवून झाले होते. उर्वरित काम निधी अभावी थांबले होते. काही वर्षांपूर्वी या पुलाचा एक भाग कोसळला होता. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र पुलाचे अर्धवट काम झाल्याने विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि हजारो नागरिकांना दररोज गैरसोयीला सामोरे जावे लागत होते. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी नागरिकांना रेल्वेच्या पादचारी पुलाचा वापर करावा लागत होता आणि तिथे तिकीट तपासणी दरम्यान दंड आकारला जात असल्याने आर्थिक भुर्दंडही सहन करावा लागत होता. या पुलाच्या बांधकामासाठी एकूण बारा कोटी चौवेचाळीस लाख रुपयांचा खर्च येणार आहे. त्यापैकी तीन कोटी रुपये मुंबई महापालिकेने रेल्वेला दिले होते. अखेर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पालिकेतर्फे आणखी तीन कोटी पंचवीस लाख रुपये रेल्वेला देण्यात आले असून सहा ऑगस्टपासून पुलाचे काम पुन्हा सुरू झाले. हे काम लवकर पूर्ण होईल आणि नागरिकांची समस्या कायमची सुटेल अशी अपेक्षा करत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी अधिक माहिती दिली. गेल्या कित्येक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेले मुलुंडमध्ये पादचारी पुलाचे एफ ओ बीचे काम आता सुरू झालेले आहे. आपल्यासोबत समाजसेवक ॲडव्होकेट सागर देवरे सर आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, का हा पुलाचे काम रखडले जात होते, त्यांच्याकडून आपण थेट जाणून घेणार आहोत. सर, आता एफ ओ बीचे काम लवकरच सुरू होत आहे, पण नेमकं हे काम का रखडलं जात होतं, नेमकं याच्या मागच्या अडचणी काय होत्या?
जो मुलुंड पूर्व पश्चिमेला जोडणारा पादचारी पूल आहे तो मुळात मुंबई महानगरपालिकेचा आहे, परंतु तो रेल्वे लाईन क्रॉस करत असल्यामुळे त्याचं बांधकाम आणि त्याचं मेंटेनन्स हे रेल्वेतर्फे केले जात होते. आणि हा एकमेव असा ब्रिज आहे की जो मुंबई महानगरपालिकेचा आहे. बाकीचे जे ब्रिजेस आहेत ते रेल्वेचे आहेत, जे रेल्वेच्या हद्दीमध्ये आहेत. त्यामुळे इथे विना तिकीट प्रवासी म्हणजे जे मुलुंडकर आहेत ते ईस्ट वेस्ट प्रवास करू शकत होते. परंतु तो जुना जो ब्रिज होता तो पन्नास वर्ष जुना होता आणि तो जीर्ण झालेला होता, त्यामुळे त्याचं तोडण्यात आलं आणि त्या जागी आता नवीन बांधण्यात येतोय. याचे जे पैसे आहेत ते मुंबई महानगरपालिका रेल्वेकडे देते आणि रेल्वे त्याचं बांधकाम करते. तर त्याची काही रक्कम ही देण्यात आलेली होती आणि काही रक्कम ही बाकी होती आणि त्यामुळे हे काम रखडलेलं होतं. जेव्हा मी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर साहेब यांना भेटलो, त्यांनी त्याचे पैसे जे होते ते त्वरित अदा करण्याचे आदेश दिले आणि ते पैसेसुद्धा जमा झालेले आहेत आणि तिकडे कामसुद्धा आता सुरू झालेलं आहे.
अ, सर, महानगरपालिका रेल्वे खात्याला किती रुपयांचा निधी देत असते?
टोटल हे काम बारा करोडचं आहे आणि माझ्या माहितीनुसार आता जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के पैसे अदा झालेले आहेत आणि बाकीची रक्कमसुद्धा ते लवकरच देतील. जसं जसं काम होणार आहे तसं तसे ते पैसे देतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि येत्या दोन ते तीन महिन्यात हे काम पूर्ण होऊन हा जो पादचारी पूल आहे हा नागरिकांसाठी खुला होईल असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अ, दो अशी काही फायनल तारीख देण्यात आलेली आहे का या पुलाच्या बांधकामासाठी?
याआधी एकतीस मेची डेडलाईन होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे ती पुढे गेली. आता त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आता या पादचारी पुलाच्या बांधकामासाठी गेल्या दोन ते तीन महिन्यात हे काम पूर्ण होईल असं सागर देवरे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर खरंच आता दोन ते तीन महिन्यात नागरिकांना या पुलावरून आपलं अ, प्रवास करता येईल का? हे काम पूर्ण झाल्यानंतर नागरिकांची दीर्घकालीन समस्या अखेर मार्गी लागण्याची शक्यता आहे. अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.